हे कशाचं लक्षण आहे? कसं पाहता आपण या सगळ्याकडे?
फार शांतपणे आणि तटस्थपणे एक 2-3 मुद्दे मांडले पाहिजेत या सगळ्या चर्चेमध्ये. फार असं आक्रस्ताळेपणाने आणि काहीतरी विचित्र चाललंय सगळं. मला असं वाटतं की एक पहिला मुद्दा, सत्याला स्पष्टीकरणाची गरज नसते. प्राजक्ता माळी यांचं कालचं पत्रकार परिषद घेणं हेच मला मुळात फार अप्रस्तुत वाटलं, पटलंच नाही ते. का त्यांनी पत्रकार परिषद घ्यावी? कुणाला सांगायचंय? मित्र तुम्हाला स्पष्टीकरण मागत नाहीत आणि शत्रू त्यावर विश्वास ठेवत नाही. So leave it. पृथ्वीचा आकार केवढा ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा असं म्हणून सोडून द्या. तुम्ही त्याला प्रेस घेऊन त्याला एक्सप्लेन करण्याची काय गरज वाटते? बरं, एक्सप्लेन करायचं असेल तर मग जेव्हा म्हणजे काल जे धस बोलले ते अतिशय प्लेन स्टेटमेंट आहे. त्या प्लेन स्टेटमेंटला उगाच मोडून तोडून द्यायची गरज नाहीये. आणि जर आक्षेप घ्यायचा असेल ना तर महिला कलाकारांवरती का बरं आक्षेप घेता? तर आक्षेपार्ह खरं विधान करुणा मुंडेंच्या तोंडून आलं होतं, जे 1.5 महिन्यापूर्वी आलं होतं. पण करुणा मुंडेंच्या तोंडून जेव्हा विधान आलं तेव्हा त्यांनी पत्रकार परिषद घेतली नाही. तेव्हा जसं त्यांनी लिव्ह it किंवा let go किंवा जस्ट इग्नोर it असं म्हणून फाट्यावर मारलं होतं, तसं ते आत्ताही करू शकले असत्या. आत्ता त्यांची पत्रकार परिषद घेण्याची वेळ ही पॉलिटिकल मोटिवेटेड वाटते, हा एक भाग. दुसरं असं की महिलांना तुम्ही काय समजता? हो, बरोबर आहे. इथल्या जात पितृसत्ताक व्यवस्थेमध्ये, पुरुषसत्ताक व्यवस्थेमध्ये बाईचं कर्तृत्व अगदी शून्य केलं जातं. पण मुद्दा हा आहे की हे प्राजक्ता माळींच्या सारख्या जेव्हा सेलिब्रिटी असतात त्याच वेळेला सुचतं का? सुषमा अंधारेच्या बद्दल जेव्हा संजय शिरसाट गलिच्छ भाषेत बोलतात तेव्हा साधी कुणी पोलीस कंप्लेंट लिहून घेत नाही, तेव्हा का बरं ही सगळी गोष्ट सुचत नाही? ज्या अब्दुल सत्तारने अगदी लाईव्ह कॅमेऱ्याच्या समोर गलिच्छ भाषेमध्ये सुप्रिया सुळेंच्या बद्दल भाषा केली, त्या अब्दुल सत्तारला मंत्रिमंडळामध्ये सामील करून घेणारी हीच सगळी मंडळी होती ना? बरं, सुरेश धसांच्या बद्दल जर आगपाखड चालली असेल तर सुरेश धस कुणाच्या पक्षाचे बरं? तुम्हाला इतकी आगपाखड करायची गरजच नाही. सुरेश धस भाजपाचे आहेत. भाजपाची मात्र संस्था
सुषमाजी, तुम्हाला इथे थांबवतो. सगळे सगळे मुद्दे एकदम सुटून जाऊ नयेत म्हणून एकेका मुद्द्यावर मला तुमचं एक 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 मुद्दा आपण
तुम्हाला मुद्द्यावरच आणते. एक मिनिट, मी तुम्हाला मुद्द्यावरच आणते. सुरेश धस भाजपाचे आहेत. भाजपाची मात्र संस्था RSS आहे. RSSच्या मुख्यालयामध्ये प्राजक्ता माळी जातात तेव्हाच प्राजक्ता माळी कलाकार राहत नाहीत. तर प्राजक्ता माळींचा स्वतःचा एक पॉलिटिकल स्टँड आहे, स्वतःची एक पॉलिटिकल विचार करण्याचा एक दृष्टिकोन आहे. निश्चितपणे महिलांबद्दल कुणीच बोलू नये, परंतु त्या स्टेटमेंटला कुणी मोडून तोडूनही दाखवू नये. आणि सगळ्यात महत्वाचं,
सुषमाजी, कुठल्या कुठल्या पॉलिटिकल आयडिओलॉजी विषयी आपण बोलतो आहोत? सुषमाजी,
शेवटचं वाक्य.
कालच्या मोर्चाला काउंटर, एक मिनिट, एक मिनिट, कालच्या मोर्चाला काउंटर, एक मिनिट, कालच्या मोर्चाला काउंटर करताना ती प्रेस होते. कालच्या मोर्चाचं सगळा चर्चा डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न होतो आणि संतोष शिंदे प्रकरण बाजूला सोडायचं आणि जाणीवपूर्वक प्राजक्ता माळी नावाचं प्रकरण पुढे आणायचं, हे कुणी सांगितलंय? बरं, याच्यात प्राजक्ता माळींनाही त्रास होत असेल, कशासाठी हे सगळं नाटक केलं जातं?
एवढा तुम्ही ज्या पॉलिटिकल आयडिओलॉजीची भाषा करता आहात, सुरेश धसांची जर पॉलिटिकल हिस्ट्री बघितली तर ते जवळपास सर्व पक्षातून जाऊन आलेले आहेत आणि सध्याच्या महाराष्ट्रातल्या राजकीय खिचडीविषयी तर आपण बोलायलाच नको. मला वाटतं की राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून, पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवून आपण या सगळ्या प्रकारांकडे बघायला हवं. आपल्याबरोबर आरोह वेलणकर आहेत, या मुद्द्यांवर आपण येऊयाच. मात्र आरोह, ज्या प्रकारचे दोन बाजू सध्या समोर येत आहेत, आपण कसं पाहता या प्रक्रियेकडे? आपली पहिली प्रतिक्रिया या सगळ्या.